राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. राजू शेट्टींचा खरा चेहरा समोर आल्याची टीका त्यांनी केली आहे. सत्तेसाठी शेट्टी जातीयवाद्यांसोबत गेल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तसंच राजू शेट्टींनी बारामतीमधून निवडणूक लढवावी असं आव्हान सुद्धा आव्हाडांनी राजू शेट्टी यांना दिलेलं आहे. आज राजू शेट्टी हे महायुतीच्या बैठकीमध्ये सहभागी झाले होते आणि त्यानंतर
शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बैठक झालेली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना आता महायुतीमध्ये दाखल झालेली आहे. आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जितेंद्र आव्हाड साहेब, कार्याध्यक्ष आहेत. आव्हाड साहेब, आता आपण नेहमीच हिंदुत्ववादी संघटनेला टीका केलेली आहे. शेतकऱ्यांच्या भल्याचं मुद्दा उचलणारी शेतकरी संघटना ही आता शिवसेना आणि भाजपच्या गोळ्यात गेलेली आहे.
असं की शेतकऱ्यांचं भलं ते पाहत होते की आपल्या स्वार्थी राजकारणाच्या पलीकडे त्यांना काही दिसतच नव्हतं, हा एक वादाचा मुद्दा आहे. पण राजू शेट्टींच्या आजच्या कृतीतनं त्यांचा खरा चेहरा काय, त्यांच्या मनात काय होतं, म्हणजे तोंडात राम आणि पोटात नथुराम असं जे आम्ही नेहमी म्हणतो तीच त्यांची कृती आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा जो खरा चेहरा आहे आज महाराष्ट्रात पुढे आलाय.
परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटना जी आहे, ज्या 9 जागा आहेत त्यामधले बारामती असेल, माढा असेल, अशा महत्वाच्या उस्मानाबाद असेल की जिथं राष्ट्रवादीचं चांगलं बलस्थान आहे तिथेच लढवणार आहेत. कुठेतरी राष्ट्रवादी डॅमेज करण्यासाठी स्ट्रॅटेजी
असं आहे की कदाचित बाकीच्यांच्या शक्ती क्षीण झालेल्या आहेत आणि आपण एक्सपोज व्हायला नको म्हणून ती माळ कदाचित राजू शेट्टींच्या गळ्यात घालत असतील, असा वेगळा विचारही होऊ शकतो ना. आणि राजू शेट्टींनी कुठनं निवडणूक लढावी ह्याच्याबद्दल मी का बोलावं? लोकशाहीचा समर्थक असलेला आमचा पक्ष किंवा मी ह्याचं स्वागतच करतो की लोकशाही प्रक्रियेमधनं कोणी कुठेही उभं राहावं. उद्या जर राजू शेट्टींनी ठरवलं की मला बारामतीतनं उभं राहायचंय तर त्याचंही आम्ही स्वागत करू, त्याच्यात काय मोठं आहे? कोणी कुठनंही उभं राहावं त्यालाच लोकशाही म्हणतात.
परंतु राजू शेट्टींनी मध्यंतरी उसाच्या दरावरून जे आंदोलन केलं होतं, आपल्या नेत्यांनीही बैठकीमध्ये भीती व्यक्त केली होती रामराजे निंबाळकर यांनी की आमचे कार्यकर्ते सुद्धा भाव मिळतोय म्हणून गेले होते.
असं शेवटी ज्या मुद्द्यावरती राजकारण होतं तो मुद्दा हा लोकांपर्यंत कसा पोचतो ह्याच्यावरती राजकारण अवलंबून असतं. आता का नाही जेवढा पाठिंबा पूर्वी मिळाला तेवढा मिळत आहे. गणित बदलली, ती गणित बदललेली गणित ओळखूनच तर सगळा आंदोलनाचा फियास्को झाला.
पण रूप आपण जसं म्हटलात की चेहरा वेगळा आहे राजू शेट्टी यांचा, का जातीयवादीचाच चेहरा आहे का?
असं आहे की त्यांचा पूर्वीपासूनच तो चेहरा होता, तो फक्त लपवला होता, एक पडदा घातला होता, तो पडदा आता समोर आलाय.
आणि याचबरोबर आणखीन एक महत्वाचं म्हणजे की जे की रामदास आठवले सारखं नेहमी तळ्यात मळ्यात असतात, आता सुद्धा भाजपनं शिवसेनेने त्यांना ऐन वेळी शेवटच्या क्षणी बोलवलेलं आहे. नाराजी त्यांची सारखी उफाळून येते, राष्ट्रवादी हात देईल का?
त्यांची नाराजी नाहीये हो.
राजकीय द्वेषातनं आंधळे झालेले रामदास आठवले हे आपला अपमान होतोय हेच त्यांना समजत नाही, याचं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुःख आहे. अत्यंत प्रामाणिक, अत्यंत तळमळीचा बहुजनांचा चेहरा रामदास आठवले, ज्यांना गेले 30 वर्ष 35 वर्ष महाराष्ट्र ओळखतोय कार्यकर्ता या नात्याने, त्यांना हे कळत नसेल की आपला अपमान होतोय. पण व्यक्तिद्वेषातनं जर ते त्यांच्या चेहऱ्यावरती, त्यांनी त्यांच्या बुद्धीवरती, त्यांच्या डोळ्यावरती पट्टी मारली असेल तर त्यांना हे कळत नाहीये की हा त्यांचा अपमान नाही, हा समाजाचा अपमान केला जातोय. ज्या दलितांबद्दल कायम ज्या पक्षाने आम्हाला तुमची मतच नको आहेत, आम्हाला 65% राजकारण करायचंय, आम्हाला तुम्हीच नको आहात, आरक्षणाला विरोध केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिखाणाला विरोध केला, त्यांच्याकडनं फार अपेक्षा करणं चुकीचंच होतं. पण अशाही परिस्थितीत आपल्या मांडीला मांडी लावून बसू देतील या अपेक्षेने रामदास आठवले गेले होते. पण त्याला मांडी तर नाही, बाहेरील बाजूला खुर्ची पण नाही, जमिनीवर बसवण्याचे इशारे करतायत, सूचक दाखवतायत. बैठकी तुम्हाला टीव्हीवर दिसतात आणि फोन करून मग सांगतात की नाही नाही उशीर झाला, तुम्ही या लवकर. ह्याच्यातनं सहजपणाने सर्वसामान्य माणसालाही कळतं की तुम्हाला गरज नाही, यायचं असेल तर या. मला वाटतं रामदास आठवलेंसारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला याची जाणीव व्हायला हवी की त्यांच्या मनात काय आहे, हा या समाजाचा अपमान आहे, हे रामदास आठवलेंना कळायला पाहिजे.
राष्ट्रवादी मदतीचा हात देईल का?
असं की राष्ट्रवादी मदतीचा हात देईल म्हणण्यापेक्षा मला वाटतं स्वाभिमानाने जगण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित कार्यकर्त्यांमध्ये निर्माण केली होती, बहुजनांमध्ये निर्माण केली होती, ओबीसीमध्ये निर्माण केली होती, ती ताकद क्षीण झालेली नाही हे दाखवण्याचं काम रामदास आठवलेंनी केलं पाहिजे.
धन्यवाद. जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ताकद दिली होती ती क्षीण झालेली नाहीये हे दाखवण्याचं काम रामदास आठवलेंनी केलं पाहिजे. जमीन दाखवली जाते, अपमान केला जातोय, योग्य आता दिशानिर्देशक निर्देशही रामदास आठवले यांनी घेतले पाहिजेत. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आता शिवसेना भाजप बरोबर केलेली आहे, जातीवादी पक्षाबरोबर गेलेली आहे. शेतकरी ग्रामस्थ कितीपत सहकार्य करतील, मताचं रूपांतर कितीपत होईल याबद्दलही संभ्रम आहे. Cameraman channel Ramraj Shinde, TV9 Mumbai.
बुलेटिनमध्ये आता वेळ झाली एका ब्रेकची.